नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते एकदम साधी सोपी रेसिपी आणि तीही कुकरमध्ये चिकन राईस. तर त्यासाठी मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी जिरा टाकला आहे, त्यानंतर तेजपत्ता टाकला आहे आणि थोडेसे खडे मसाले टाकले. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि कोणीही बनवू शकतं आणि चवीला तर अतिउत्तम आहे. तर आता मी यामध्ये घालते कांदा. कांदा व्यवस्थित आपण परतून घेऊयात यामध्ये. हे बघा, कांदा मी टाकलेला आहे. तर कांद्याला व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की आपण यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट एक चमचा. याला आता सगळ्यांना मिक्स करून घेऊयात. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची आणि कोथिंबीर. जर आपण फोडणीमध्येच कोथिंबीर वापरली ना तर जेवणाची भाजीची चव जास्ती वाढते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे चिकन मसाला. चिकन मसाला त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण हळद घालणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये घालते धनेपूड. त्यानंतर यामध्ये जिरा घालते, जिरा पावडर घालते मी. त्यानंतर थोडासा आपण गरम मसाला घालणार आहोत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कुकरच्या दोन तीन शिट्ट्यांमध्ये ही रेसिपी होऊन जाते. आता यामध्ये मी लाल तिखट घालत आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी घालते चिकन. हे बघा, मी चिकन घातलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आता यामध्ये मी तांदूळ घालते आहे. तर तांदूळ मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. साधा घेतला तरीही चालेल, पण बासमती तांदळाने दिसायला पण मस्त दिसतं आणि बासमती तांदळाची खुशबू खूप मस्त वाटते. हे बघा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
मिक्स करून झालं की आपण यामध्ये घालणार आहोत पाणी आणि चवीनुसार मीठ आणि याचं झाकण लावून आपण कुकरच्या दोन तीन शिट्ट्या घेणार आहोत. कुकरच्या दोन तीन शिट्ट्यांमध्येच हा भात होतो आणि चवीला तर खूप अतिउत्तम असतो. हे बघा, कुकरचं झाकण मी व्यवस्थित लावून घेते आणि याच्या दोन तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. हे बघा, कुकरच्या दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता यावरती मी घालते दोन चमचे साजूक तूप आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर आणि टोमॅटो. हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आपला भात एकदम तयार आहे. हे बघा किती मस्त दिसत आहे. टोमॅटो शक्यतो लास्टलाच घाला. हे बघा किती मस्त दिसत आहे. आपण आता याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपली रेसिपी तयार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.